Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जालना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जालना लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान होत असून येत्या तेरा तारखेला मतदान होणार आहे. यासाठी जाहिरात काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी आज प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आले होते. यावेळी नाना पटोले यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्यावरती टीका करताना म्हणाले की भाजपने देशातील न्यायव्यवस्थेवर दबाव आणला, तसेच चौथा स्तंभ संपवला असून मतांचे विभाजन करण्यासाठी भाजपने एक अकोल्याची पार्टी आणली तर दुसरी हैद्राबादची पार्टी आणली असल्याचं वंचित बहुजन आघाडी व एम I am यांचे नाव न घेता प्रखर टीका केली. जालन्यात रावसाहेब दानवे साहेबच राहिलेत, त्यांची सामान्यांशी कधी नाळ जोडली नसून डॉक्टर कल्याण काळे हे जमिनीवरच आहेत म्हणून त्यांना पक्षाने उमेदवारी दिली असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय. यावेळी काँग्रेस पक्षाच्या या सभेसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा नागरिकांनी गर्दी केली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विलास गायकवाड, जालना.
मध्ये जॉईंट सेक्रेटरी रँक मध्ये बसवले. आता ते देशाचा कारभार करतात आहे. तुमच्या आमचे पोरं पोरी मेहनत करून युपीएससी ची परीक्षा पास होताना आपण पाहिलं, मग ते कलेक्टर होताना पाहिलं. यांनी तर डायरेक्ट घेतलं, संविधानाची वाट लावली. संविधानामध्ये असं कुठंच नाही, काँग्रेसने असं संविधान नाही तोडलं. लोकहितासाठी संविधानाचा वापर व्हावा ही काँग्रेसने भूमिका घेतली. आणि तुम्ही काय केलं, जे संविधानात नाही ते परस्पर केलं. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे एक नाही तर पाच पाच न्यायमंत्री म्हणतो न्यायाधीश मीडियाच्या समोर येऊन सांगतात की आम्हाला वाचवा. तुम्ही या पद्धतीचा न्यायव्यवस्थेवर दबाव निर्माण केला, न्यायव्यवस्थेचा स्तंभ बर्बाद केला. आज सगळेजण गोदी मीडिया म्हणतात चौथा स्तंभ संपवला, प्रशासकीय व्यवस्था संपवली, लोकांमध्ये भ्रम टाकला की मशीनमध्ये कुठेही बटन दाबा तर त्यांच्या वेळेस मतदान जाते. आता हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. यांनी तसं नाही केलं, यांनी तुमच्या डोक्यामध्ये वेगळी गोष्ट टाकली, एक भीती टाकली. हे भीती टाकण्यामध्ये उस्ताद आहे. यांनी काय केलं, यांनी मताचं विभाजन केलं. एक अकोल्याची पार्टी आणली, अकोल्याची कोणती पार्टी आहे माहिती आहे तुम्हाला, आणि एक हैदराबादची पार्टी आणली. आणि अकोल्याच्या आणि हैदराबादच्या पार्टीनं मताचं विभाजन केलं आणि हिंदू मुसलमान पेटवून दिले, पोलरायझेशन केलं आणि त्याच्या माध्यमातून हे लोक सत्तेत आले.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.